पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या अंतर्गत येणाऱ्या तळेगाव दाभाडे परिसरात काल रात्री अज्ञात 6 गुंडांनी हवेत अंधाधुंद गोळीबार करत दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. तर या घटनेमुळे परिसरातील राहणाऱ्या नागरिकांच्या मनात दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. तळेगाव दाभाडे परिसरातील शाळा चौक, मारुती चौक आणि गजानन मंदिर परिसर अशा 3 ठिकाणी 2 दुचाकीवरून दाखल झालेल्या 6 अज्ञात संशयितांपैकी दोघांनी आपल्याजवळ असलेल्या पिस्तुलीमधून हवेत गोळीबार करत दहशत माजवली. त्यानंतर या घडलेल्या प्रकरणाची माहिती मिळताच तळेगाव दाभाडे पोलीस हे त्वरित घटनास्थळी दाखल झाले. गोळीबार प्रकरणाचा तपास करत असताना पोलिसांनी घटनास्थळालगत लावण्यात आलेल्या CCTV कॅमेरामधील फुटेजची तपासणी केली असता त्यामध्ये झालेला प्रकार पूर्णपणे स्पष्ट दिसत असल्याने तर या CCTV फुटेजच्या आधारे संबंधितांपैकी हर्षद साठे नामक एका संशयिताला ताब्यात घेतलंय. आता या गोळीबार प्रकरणामध्ये रोहन उर्फ चिक्या शिंदे तसेच विजय खराडे अशा आणखी 2 संशयित व्यक्तींची नावे पुढे आली आहेत. तर यापूर्वीही रोहन याने सोशल मीडियाच्या माध्यमातून नागरिकांच्या मनात दहशत निर्माण करण्यासाठी आपल्या वेगवेगळ्या रील्स बनवल्या होत्या. समीर शेख, आपला आवाज, पिंपरी चिंचवड.